या निवडणुकीत वारं फिरल्याने माजी आमदार के पी पाटील यांना विजयी करण्याचे जनतेनंच ठरवले असून त्यांचे आपण साक्षीदार होऊया, असे प्रतिपादन बिद्री साखर कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई यांनी केले. दरम्यान, गद्दार आमदार प्रकाश आबिटकरांना पराभूत करण्यासाठी मतदारसंघातील सच्चे शिवसैनिक झपाटून कामाला लागले असून त्यांचा पराभव करणारच असा निर्धार शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांनी केला. वेसर्डेसह भुदरगडच्या पश्चिम भागातील विविध गावच्या संपर्क दौरा व सभांमध्ये हे दोघेही बोलत होते. धनाजीराव देसाई पुढे म्हणाले, ही निवडणूक परिवर्तन घडवणारी असून के पी पाटील हा परिवर्तनाचा लढा यशस्वी करणारच. पश्चिम भुदरगडमधील स्वाभिमानी जनताही यासाठी एकवटली असून के पी पाटील यांना आम्ही मोठ्या मताधिक्यांनी विजयी करू. प्रकाश पाटील म्हणाले, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील पहिली सभा राधानगरी मतदारसंघामध्ये घेऊन आम्हा शिवसैनिकांना प्रत्यक्ष आदेश दिल्याने यावेळी गुवाहटी रिटर्न खोके सम्राट गद्दार आमदारांना पराभवाची धूळ चारूनच मातोश्रीला के पी पाटील यांच्या विजयाची आम्ही भेट देणार आहोत. यावेळी माजी आमदार के पी पाटील, बिद्रीचे संचालक राहुल देसाई, अनिल तळकर, बचाराम गुरव आदींची भाषणं झाली. याप्रसंगी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष निवृत्ती देसाई, विजय बुरुड यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केला. यावेळी करडवाडी, नितवडे, नांदोली, एरंडपे, करंबळी, तिरवडे, दासेवाडी, तांबाळे आदी गावचा प्रचार दौरा झाला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.